प्रत्येक दहशतवादी हल्ला परतवून लावण्याची ताकद प्रत्येक नागरिकांमध्ये जिल्हाधिकारी अशोक काकडे राम मंदिर चौकात लोखित मंचचा उपक्रम एम एस मराठी न्यूज नेटवर्क सांगली जिल्हा प्रतिनिधी हारून नालबंद दिनांक सव्वीस सव्वीस अकराला मुंबईवर झालेल्या दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्यांमध्ये अनेक जवान पोलीस अधिकारी शहीद झाले मात्र असे भ्याड हल्ले परतवून लावण्याची ताकद भारतातील सर्वसामान्य नागरिकांमध्ये आहे अशी प्रतिक्रिया जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी शहीदांना आदरांजली वाहताना व्यक्त केली सव्वीस नोव्हेंबर 2008 हजार आठ साली मुंबई शहराव लष्कर ए तोयबा दहा दहशतवाद्या समुद्रामार्गे यून हल्ला चढ़वला होता याठ भारतीय या नागरिक मृत्युमुखी पड़े होते एटीएस प्रमुख हेमंत करकरे अशोक कामटे विजय सालस्कर तुकाराम ओंबे संदीप उन्नीकृष्णन गजेन्द्र सिंह शशांक शिंदेसह एकूण अठारह जन शहीद या सर्व शहीदांना लोखित मंचच्या वतीने आज सांगलीतील राम मंदिर चौकामध्ये श्रद्धांजली वाहण्यात आली आपल्या प्राणांची बाजी लावून प्रसंगी छातीवर गोळ्या झेलून शहीद झालेल्या या सर्व हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी जिल्हाधिकारी अशोक काकडे सांगली शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक अरुण सुगावकर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे ज्येष्ठ नागरिक बाबालाल जमादार माजी नगरसेवक आनंदराव परांजपे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षा उत्तम नम राष्ट्रवादी कांग्रेस शहर जिहाध्यक्ष प्रा पद्माकर जगदाड़े किरण राज कंबले विजय आवले, अनिकेत यादव मिलिंद कंबले प्रसाद पाटिल संग्राम भोसले रितेश यमगर आदि मान्यवरान सह लोकहित मंच से अध्यक्ष मनोज भिसे उपाध्यक्ष शिवाजीराव पाटिल आदि मान्यवर उपस्थित होते यावेळी संविधान दिनाचे औचित्य साधून संविधान प्रस्तावनेचे वाचनही करण्यात आले मुंबईमध्ये जे सव्वीस अकरा शहीद झाले होते अधिकाऱ्यांचे लोकहित आज दुसरं वर्ष करत करतो आज पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत लोकहित मंचावर दिन राम मंदिर चौक येथे आम्ही हो त्यांना आदरांजली वाढत घेतली सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिवस साजरा केला होता सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय राज्यघटनाचे संविधान सभेमध्ये स्वीकृती देण्यात आली तसेच आज सव्वी सव्वीस नोव्हेंबर रोजी मुंबई येथे दहशतवादी हल्ला झालेला आहे तो दिवस म्हणून साजरा केले जो या निमित्ताने बोली गटाला मी स्मृती वंदन करतो सव्वीस अकरा या दिवशी मुंबईवर भॅड हल्ला झाला होता आणि हा भॅड हल्ला परतवण्यासाठी आपल्या जीवाची बाजी लावलेले शेकडो जिगरबाज पोलीस विभागात आणि सैन्य विभागात कार्यरत आहेत या सर्वांनी मुंबईवरचा हा बॅड हल्ला परतवून लावला आणि दहशतवादाला प्रत्यक्ष पकडून त्याला शेवटी फाशी देण्यात आली आपल्या देशावर कोणी जर का असा भ्याड हल्ला केला आणि इथल्या नागरिकांना त्रास देण्याचा प्रयत्न केला तर इथला प्रत्येक भारतीय हा पेटून उठणार आहे आणि हा भ्याड हल्ला परतवण्याची ताकद त्या प्रत्येकात आहे हे सव्वीस अकराने दाखवून दिलं आणि त्यामुळे आज सांगली जिल्ह्यामध्ये मी आज या सर्व हुतात्म्यांना आदरांजली वाहण्यासाठी मी आलेलो आहे यानुषार मी आपल्याला सर्वांना हेच सांगू इच्छितो की या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आणि जे आपल्या पूर्वजाने आपल्याला हा दिलेला आहे हे जे संविधानामध्ये म्हटलेलं आहे की स्वातंत्र्य एकता बंधुता ही अखंडपणे राखण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे जय धर्मनिरपेक्ष